आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, युटोपिया आणि थॉमस मोर. कॅथलिक चर्चचा सेंट थॉमस मोर हा एक इंग्रज कायदेतज्ञ, मानवतावादी, सामाजिक तत्ववेत्ता आणि लेखक म्हणून प्रसिद्ध होता. युटोपिया या काल्पनिक बेटावरच्या राजकीय व्यवस्थेबद्दलचं युटोपिया हे त्यानं लिहिलेलं पुस्तक प्रचंड गाजलं. खरं तर या पुस्तकात त्यानं जे मांडलं ते सगळं आदर्शवादी आणि काल्पनिक होतं. तरीही या पुस्तकाला प्रचंड यश मिळालं आणि थॉमस मोरलाही. या पुस्तकाकडे एक सामाजिक, राजकीय टीकात्मक, उपहासात्मक लिखाण म्हणून बघितलं जातं. 1516 साली थॉमस मोरचं युटोपिया हे पुस्तक प्रकाशित झालं. या पुस्तकात त्याचे विडंबनात्मक विचार काळाच्या खूप पुढे जाणारे होते. त्यावेळची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती याचं चित्र मोरनं युटोपियामध्ये रंगवलं होतं. त्या काळी सगळी सुशिक्षित मंडळी लॅटिनमध्येच संवाद साधत आणि लिखाणही करत. त्यामुळेच युटोपियाचं लिखाण लॅटिन भाषेत केलं गेलं. युटोपियाच्या पहिल्या आवृत्तीनंतर प्रोटेस्टंट रिफॉर्मेशनचा काळ सुरू झाला. कॅथलिक चर्च आणि सुधारक यांच्यात खडाजंगी सुरू झाली आणि त्यावेळी या पुस्तकामुळे आगीत तेल ओतल्यासारखं होईल या भीतीनं युटोपियाची पुढची आवृत्ती काढणं पुढे ढकललं गेलं. 1551 साली युटोपियाचं इंग्रजीत भाषांतर केलं गेलं. 1685 साली त्याचं
Sample complete. Ready to continue?